भरपूर वेळ इथं बसवून ठेवलंय, त्यामुळे सगळ्यांची चुळबुळ सुरू झाली. बेटे बेटे आराम से, आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु सर्वांनी शांत पद्धतीने हे करायचे. आपल्या या महाराष्ट्र विद्यालयाचे संस्थापक माजी खासदार गंगाधर अप्पा बुरांडे यांनी 1960 रोजी या संस्थेची उभारणी केली आणि त्यावेळी या ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी हा शिकला पाहिजे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, मोलमजुरी करणाऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे लेकरं कुठंतरी शिक्षण शिकून स्वतःची परिस्थिती बदलण्यामध्ये सक्षम झाले पाहिजेत. त्यावेळेस आप्पांनी या सर्वसामान्य जनतेचा विचार करून एक शिक्षणरूपी रोपटं लावण्याचं कार्य या मोहा या गावी केलं आणि जवळपास आजूबाजूच्या 2-4 जिल्ह्यामधून या मोहा या गावात येऊन शिक्षण घेणारे काही लोक आपापलं नशीब आजमावून गेले. त्याबद्दल या आप्पांच्या कार्याला प्रथमतः सर्वांनी टाळी वाजवा. विद्यार्थी मित्रांनो, शाळा हे समाज घडवण्याचं माध्यम आहे आणि त्या शाळेत शिक्षण घेणारे जे विद्यार्थी असतात हे विद्यार्थी या देशाचे उद्याचे ऑफिसर असतील, नागरिक असतील, नेते असतील, डॉक्टर असतील, प्रत्येक घटक हा शिक्षणातून रुजला जातो आणि या घटकाला सामर्थ्यवान बनवण्याचं कार्य करत असतात ते म्हणजे आपले शिक्षक. तर प्रथमतः या शाळेचे आत्ताचे जे सचिव आहेत ते ॲडव्होकेट बुरांडे साहेब, या शाळेचे आत्ताचे मुख्याध्यापक आहेत ते बोराडे सर, उपमुख्याध्यापक सर व इथं गणित या विषयासाठी असलेली पारंगत विषय ज्ञान आणि प्रत्येक गोष्ट विषय ज्ञानात भर पाडत असते. तर मी आल्यापासून सरांशी विचारत होतो की सर, इथलची संख्या किती आहे, विद्यार्थी किती आहेत. फक्त आजपर्यंत आम्ही या शाळेविषयी ऐकून होतो, परंतु मला वाटलं नव्हतं सर एवढी मोठी संख्या ग्रामीण भागात सुद्धा असू शकते. कारण का आपण पाहतो मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठे डोनेशन देऊन आज विद्यार्थी जमवले जातात आणि तिथं सुद्धा एवढी संख्या कुठं पाहायला मिळत नाही. एवढी मोठी संख्या आज या सर्वसामान्य एका खेडेगावात आहे. हे नक्कीच उगाचच संख्या तयार होत नाही. या त्याच्या पाठीमागचा इतिहास पण पार्श्वभूमी पण तशीच दमदार असते. म्हणूनच या मोहा या गावी आज तुमचं भाग्य आहे, तुम्ही अशा शाळेमध्ये शिक्षण घेत आहात. कारण या शाळेतून आपल्या देशाची सर्वोच्च पदवी IAS collector म्हणून जे काही लोक घडलेले आहेत. आज आपण पाहतो लोकप्रतिनिधी आमदार उषाताई दराडे असतील, RT जिजा असतील, छोटे मोठे कार्यकर्ते तर असंख्य आहेत, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक, पोलीस, PSI. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे ही संघर्षाची भूमी आहे आणि चळवळीची भूमी आहे. त्यामुळं ह्या शाळेचा इतिहास हा एक क्रांतिकारी आहे. म्हणून इथे घडणारे विद्यार्थी सुद्धा नक्कीच आपलं आपलं ध्येय आणि आपल्या आपल्या ठरवलेल्या ध्येयामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही हे नक्कीच दिसतंय. कारण आपण पाहत आहोत हे युग हे स्पर्धेचं युग आहे. कारण का आज आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर नशीब आजमावायचं झालं तर प्रत्येक ठिकाणी एक जागा असेल तर त्यासाठी कमीत कमी 1000 लोक प्रतीक्षेत असतात आणि त्या 1000 लोकांच्या प्रतीक्षेत आपल्याला आपला 999 लोक बाजूला काढून आपला नंबर लावायचा असेल तर आपल्याला गुणवत्तावान शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते गुणवत्तावान शिक्षण आज या मोहा या गावी मिळताना दिसत आहे. त्याबद्दल या शिक्षक मंडळीचे आणि येथील गुरुजनांचे नक्कीच आभार मानले पाहिजे. कारण शाळा तर बहुतेक आहेत, प्रत्येक ठिकाणी शाळा आहे, गाव तिथे शाळा आहेच आहे, परंतु शाळेमध्ये फरक असतो. कारण ज्यावेळेस मी माझं माध्यमिक शिक्षण चोंडी या गावी घेत होतो त्यावेळेस तालुकास्तरीय काही स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेत आमचा खो खोचा संघ निवडला गेला होता आणि त्यावेळेस या मोहा या गावच्या विद्यार्थ्यांची आमची जिल्हास्तरीयला भेट झाली होती. त्यावेळेस पासून मला या गावची भेट घ्यायची होती आणि या शाळेला भेटायचं होतं, परंतु आज चंदन शिव सरांच्या मार्फत आणि इथलच्या शिक्षकांच्या मार्फत या गावी येण्याचं मला भाग्य लाभलं. मित्रांनो, सांगायचं झालं तर इथं आल्याबरोबर मला माझ्या लहानपणाची आठवण झाली आणि काही क्षणभर मी तुमच्यातच रमून गेलो. लहानपणाचे जे दिवस असतात ते खूप चांगले दिवस असतात. जसं जसं तुम्ही मोठे होत जाल तसं तसं जिम्मेदारीमध्ये बांधले जाल आणि म्हणूनच म्हटलं गेलेले, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. कारण आजचं जे तुमचं वय आहे हे उडण्या बागडण्याचं, शिकण्याचं आणि तुमच्या ध्येयसिद्धीसाठी एक एक पाऊल मजबूत करण्याचं वय आहे. तर आज इथं आलेले विद्यार्थी, सरांनी आताच सांगितलं की जवळपास आजूबाजूच्या 2-3 जिल्ह्यातून इथं विद्यार्थी येतात, सिद्ध करत आहे, त्याप्रमाणे तुम्हाला बनवण्याचं कार्य करत आहे. तर हे बोलता बोलता एक संगतीची गोष्ट तुम्हाला मी सांगतो. संगत कशी असावी, कारण का आपण नेहमी बरेच लोक जे मोठे झालेले आहेत, शिक्षणातून यशस्वी झालेले आहेत, त्याच्या पाठीमाग पार्श्वभूमी असते आणि त्यासाठी एक 2-3 उदाहरणं तुम्हाला मी संगतीचे सांगल. आपण पाहत असतो थंडीचे दिवस आहेत, सकाळी सकाळी आपल्याला दव पडलेलं दिसतं. तोच पाण्याचा थेंब एखाद्या झाडाच्या पानावर पडलेला असेल तर आपण त्याला दव म्हणून ओळखतो आणि तोच पाण्याचा थेंब एखाद्या नदीत, समुद्रात पडला तर ते पाणी म्हणून ओळखलं जातं आणि तोच पाण्याचा थेंब एका शिंपल्यात पडला तर आपण त्याला मोती म्हणून ओळखतो. त्यामुळं पाणी तेच आहे, थेंब तोच आहे, परंतु त्यांना प्रत्येक वेळेस जागा बदललेली आहे. तशी तुम्ही नेहमी जागा बदलण्याचा प्रयत्न करा आणि तुमचा जो जागा बदलण्याचा क्रम आहे तो नक्कीच चढत्या क्रमाचा राहू द्या. तुमच्यातला सुद्धा मोती तयार झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही सुद्धा एक दिवस नक्कीच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट शिक्षक आपल्याला जी सांगत असतात ती तितकीच महत्वाची असते. कारण का आज आमच्याकडं police, army, BSF, सीआरपीएफ, railway, वनरक्षक अशा वेगवेगळ्या भरत्यांसाठी प्रशिक्षण दिलं जातं. त्यामध्ये जवळपास 200 ते 250 हे मुलं आहेत आणि 160 ते 170 मुली आहेत. त्या तुमच्या गोष्टी इथं शिकायच्या अर्धवट राहिलेल्या आहेत, त्या पुढं आम्हाला शिकवाव्या लागतात. त्यासाठी त्याच अर्धवट राहिलेल्या गोष्टी इथंच पूर्ण करा, पुन्हा परेशान व्हायची गरज पडणार नाही. आता सरांनी सांगितलं, कालच NMMS ची एक्झाम झाली. मित्रांनो, तुम्हाला 5वी स्कॉलरशिप, 7वी स्कॉलरशिप, MTS, NNMS अशा ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत ह्या ज्या त्या वेळेस जर तुम्ही चांगला अभ्यास करून दिल्या तर मला वाटत नाही त्याच्या बाहेरचा कुठल्याही परीक्षेत सिलेबस येतो. कुठलीही एक्झाम असू द्या, त्या एक्झाम मध्ये तुम्हाला 5वी ते 10वीच्या पुढचा अभ्यास नसतो. आणि आज जर आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहिलो, आज जर आपण याच्याकडे दुर्लक्ष करत गेलो तर उद्याच्याला आपल्याला कुठंतरी परेशान व्हावं लागल आणि परेशान झाल्यानंतर आपण यशस्वी होणार नाहीत, अयशस्वी होऊ. त्यासाठी उद्याचं अपयश आपल्याला पाहायचं नाही आणि उद्याचं अपयश हे आपल्याला पचणार नाही. त्यासाठी यशस्वी होण्यासाठी आज जे तुम्ही कोणी 5वीत असेल, 7वीत असेल, 8वीत असेल, 9वीत असेल, त्यांना प्रत्येकानं गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा सामाजिक शास्त्रे असतील, या सर्व विषयाचा ज्या त्या वेळेस शिक्षक देतात त्या त्या वेळेस अभ्यास करत राहिलं तर उद्या तुम्हाला पोलीस भरतीच नव्हे तर PSI DYSP पदापर्यंत सुद्धा तुम्हाला मजल मारायला काहीही अडचण येत नाही. आणि त्यासाठी तुमचा पाया बेस हा मजबूत असणं गरजेचं आहे. तर शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी झगडत असतो आणि विद्यार्थ्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीनं शिक्षणामध्ये मोठं कसं करावं याच विचारात नेहमी घडून गेलेला शिक्षक असतो. परंतु आपण काय करतो, समोर क्लास चालू असला की पाठीमागं गप्पा मारायला चालू असतात आणि पाठीमागं गप्पा मारताना एखाद्या वेळेस शिक्षकांना बघितलं तर पुन्हा 10 कारण सांगून मी करत नव्हतो म्हणून सांगायला रिकामे असतात. तर आत्ता केलेल्या खोड्या, आत्ता केलेले चाळे हे नक्कीच पुन्हा खूप त्रासदायक असतात आणि वेळ आल्यानंतर कळतं, पण पुन्हा आठवून उपयोग नाही. मी त्यावेळेस केलं असतं तर आज मला इथं राहायची वेळ आली नसती. ही परिस्थिती तुमच्या सोबत उद्भवू देऊ नका, कारण का आपण दिवसेंदिवस दिवसेंदिवस स्पर्धेच्या युगाकडं वाटचाल करत आहोत आणि या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी गुणवत्तावान विद्यार्थ्याला कधीच अपयश येत नाही. भरपूर वेळेस लोक म्हणतात बेकारी खूप वाढली, बेकारी खूप वाढली. परंतु सर मला असं म्हणायचंय, बेकारांचीच बेकारी वाढलेली आहे. कारण का ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, ज्याच्यामध्ये क्वालिटी आहे, त्यांची बेकारी अजिबात वाढलेली नाही. कारण गेल्या वर्षी एका वर्षात माझ्या 60 ते 62 विद्यार्थी जे पात्र झालेले होते त्याच्यातून 38 विद्यार्थी हे पोलीस क्षेत्रात आणि सैन्य दलात दाखल झालेले आहेत. कारण का गुणवत्ता चांगली असल्यामुळं, गुणवत्ता जर चांगली असेल तर अजिबात कशाचीच गरज लागत नाही. तुम्हाला आज इथं एखादा पेपर सोडवायचा म्हटलं की कंटाळा येतो, परंतु आता चेताने सरांचं आमचं बोलणं चालू होतं, सरांना बोललो मी, आता सध्या मुंबईचे फिजिकल झालेले आहेत पोलीस भरतीचे आणि लेखी परीक्षा बाकी आहे. मित्रांनो, 4-4 परीक्षा एका दिवसामध्ये विद्यार्थ्यांना द्याव्या लागतात, तेवढी प्रॅक्टिस करावी लागते. 1.5 तासाचा पेपर असतो, 4 1.5 6, 6 तास नुसते परीक्षेत जातात.
याचं कारण एकच आहे की प्रत्येक गोष्ट ही जर मन लावून केली तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो, यशस्वी ठरू शकतो. तर परीक्षेला आणखी जवळपास 20 ते 25 दिवस बाकी आहेत मुंबईचा निकाल लागण्या परीक्षा होण्यासाठी. परंतु ज्यावेळेस निकाल लागल त्यावेळेस तुम्हाला मी आजच सांगतो की ज्ञानदीप अकॅडमीचे कमीत कमी 22 ते 24 विद्यार्थी फक्त एका प्रतियोगितेमध्ये, एका परीक्षेमध्ये सक्सेस होणार आहेत. कारण का अभ्यास आणि कसरत त्यांची त्या पद्धतीने करून घेतलेली आहे. कारण का तुमच्यामधले सुद्धा असेच विद्यार्थी उद्या देशसेवेत, समाजसेवेत घडले पाहिजेत, लागले पाहिजेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मला सर्वांना एक सांगायचं आहे, ज्या मुलाला आई वडील नसतील त्या विद्यार्थ्याकडून ज्ञानदीप अकॅडमीमध्ये फी आकारली जात नाही. कारण असं कोणी इथं असेल किंवा शिक्षकांच्या गुरुजनांच्या संपर्कात कोणी एखादा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यांना विनामूल्य अकॅडमीमध्ये घडवलं जातं आणि त्याला त्याच्या ध्येयसिद्धीपर्यंत पोहोचवलं जातं. तर तुम्हाला आताच बोललो होतो मी, संगतीची गोष्ट सांगायची राहिलेली आहे आणि तेवढी गोष्ट सांगून आपला कार्यक्रम संपूयात. बरेच जण जांभळे द्यायलेत. फिर से एक बार बडे बडे साथ. तर मित्रांनो, आता रिलॅक्स करणार नाही, गोष्ट संपेपर्यंत सगळे सावधान राहतील. एक मूर्तिकार असतो, त्याचं कार्य मूर्ती घडवण्याचं असतं आणि तो आपलं काम करत असताना मूर्ती बनवण्यासाठी दोन दगड शोधायला जातो. तर चालता चालता त्याला काही दगड सापडतात आणि ते घेऊन तो आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर तो आपलं काम, नेहमीचं काम चालू ठेवतो आणि एक सुरेख सुंदर मूर्ती बनवायला सुरुवात करतो. प्रथमतः जो घेतलेला दगड आहे तो दगड थोडंफार अर्ध काम झालं कीच रडायला सुरुवात करतो, कारण त्याला त्या टाकीचे घाव, छन्नी हातोडीचे घाव सहन होत नाहीत. त्यामुळं तो दगड काय करतो की रडवेला होतो आणि त्याच्याच्यानं ते सहन होत नाही हे मूर्तिकाराच्या लक्षात आल्यानंतर मूर्तिकार तो दगड बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या दगडाला घडवायला सुरुवात करतो. हे घडवत असताना तो दुसरा दगड पूर्णपणे कार्य होईपर्यंत सर्व त्रास निमूटपणे सहन करतो आणि निमूटपणे त्रास सहन केल्यानंतर काही वेळाने एक सुंदर सुरेख अशी छानशी एक मूर्ती तयार होते आणि ती मूर्ती तयार झाल्यानंतर त्या मूर्तिकाराला पण आनंद वाटतो की आपण जे कार्य केलंय हे नक्कीच चांगलं झालेलं आहे आणि आपलं कार्य हे यशस्वी झालेलं आहे. तर काही कालांतरानंतर एका गावातील मंडळी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा करण्यासाठी मूर्ती शोधायला या मूर्तिकाराकडे येतात आणि त्यांना ती मूर्तिकाराने घडवलेली मूर्ती आवडते, पसंत पडते, छान वाटते, म्हणून ती मूर्ती विकत घेतात आणि ती घेतलेली मूर्ती विकत घेऊन ते गावाकडे जायला निघतात. परंतु त्या मूर्तीच्या जवळच एक अर्धवट मूर्ती घडलेली ओबडधोबड झालेला दगड त्यांना तिथं दिसतो आणि तेवढ्यात तो मूर्तिकार म्हणतो, हा दगड पण ह्या मूर्तीसोबत फ्रीमध्ये घेऊन जा. आणि ज्यावेळेस ही मूर्ती मूर्तिकार घेऊन जातात त्यावेळेस तो दगड पण सोबत आणलेला असतो. मग मूर्तीला मंदिरामध्ये नेऊन ठेवतात. मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा सोहळा सुरू असतो. आसपासच्या 2-4 गावचे लोक आलेले असतात. खूप मोठा कार्यक्रम चालू असतो, कीर्तन भजन चालू असतं आणि तेवढ्यात संध्याकाळच्या वेळेला दुसऱ्या दिवशी सकाळी मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा असतो आणि संध्याकाळच्या वेळेला हा जो दगड आहे तो दगड त्याला समोरच्या आपल्या सोबतचा मंदिरात जाऊन बसलेला आहे आणि आपण बाहेरच मंदिराच्या आहोत हे पाहून त्याला वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी खूप मोठा सोहळा सुरू असतो आणि या सोहळ्याच्या वेळेस गावातील जी मंडळी असते ती या दगडाचा वापर नारळ फोडण्यासाठी पायरीच्या शेजारी करतात आणि मध्ये जी मूर्ती असते त्या मूर्तीला प्रसाद चढवून त्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी रीग लागलेली असते. पाहता पाहता हा सोहळा संपतो आणि सोहळा संपल्यानंतर रात्रीच्या वेळी हा बाहेरचा दगड मंदिरात जातो आणि म्हणतो, असं का रे, आपण दोघं सोबतच होतो, आपण दोघं सोबतच होतो, तुला मात्र नैवेद्य, तुला मात्र प्रसाद, तुला मात्र नतमस्तक होताना ही सर्व मंडळी दिसत आहे आणि मला मात्र येतो तो फटका मारतो, येतो तो फटका मारतो आणि पुढे निघून जातो. त्यावेळेस मंदिरात बसलेली मूर्ती सांगते, तू जर त्यावेळेस त्रास सहन केला असतास तर आज ही आयुष्यभर फटके खायची वेळ आली नसती. त्यासाठी नेहमी आपण जे कार्य करतो हे कार्य मन लावून जर केलं तर तुम्हाला पण नक्कीच देव्हाऱ्यातली मूर्ती म्हणून लोक पूजल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यासाठी तुम्ही पण जे कार्य करत आहात हे कार्य आपलं मन लावून केलं तर या दगडासारखी अवस्था आपली नक्कीच होणार नाही. या शाळेमध्ये बहुसंख्य विद्यार्थी हे चांगल्या चांगल्या पद्धतीनं चांगल्या चांगल्या यश घेऊन आपल्या आपल्या आईवडिलांचं आणि आपलं स्वतःच नक्कीच भवितव्य यशस्वी करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या.